नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
पूल तुटला पण हिम्मत नाही. नांदुर्डे तरुणांचे श्रमदानातून समाजसेवा. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी तरुणांची धडपड. नदी रस्ता पुन्हा सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील नांदुर्डे या गावातील तरुणांनी स्वतःच्या कष्टाच्या जोरावर समाजहितासाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण केले. गावातील युवकांनी एकत्र येत नदीपात्रातून जाणारा जुना रस्ता दुरुस्त करण्याचा उपक्रम राबवून प्रशासनाला जणू संदेशच दिला की समस्यांचे समाधान लोकसहभागातूनही शक्य आहे. वैजाली ते नांदर्डे गावाला जोडणारा नदीवरील पूल चार पाच वर्षापूर्वी तुटल्याने साधारण दहा ते पंधरा गावांचा संपर्क तुटलाय. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी रोजच जीव धोक्यात घालून नदीपात्रातून मार्ग काढावा लागत होता. शेतकरी, महिला, वृद्ध नागरिक यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. ग्रामस्थांच्या या व्यथित परिस्थितीची जाणीव होताच गावातील काही तरुणांनी शासनाची मदत न मिळता स्वश्रमाने रस्ता दुरुस्त करण्याचा धाडसी निर्णय घेतला. योगेश नाईक, रुपेश बर्डे, मनीष बर्डे, दीपक बर्डे, किरण चव्हाण, अनिल पाडवी, योगेश चव्हाण, विकास बर्डे, सचिन वाघ, गोपाल ठाकरे, सुरेश ठाकरे, आकाश सोनवणे तसेच युवा मित्र रामसेना नांदुर्डेचे सदस्य यांनी फावडे, कुदळ, तगारी, टोपल्या अशा साधनांच्या मदतीने रस्ता पूर्ववत वापरण्यायोग्य बनवला. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना सुरक्षित मार्ग उपलब्ध झाला असून ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला. परिसरातील नागरिकांकडून तरुणांच्या या कार्याचे मनापासून कौतुक होत आहे. लोकसहभागातून निर्माण झालेला हा आशेचा रस्ता इतरांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संचालक प्रवीण चव्हाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.